प्रेक्षको नमस्कार. ज्या संस्थेचे दोनशे वीसपेक्षा जास्त जगामध्ये रोटरी या नावाने जी संस्था काम करते, ज्या संस्थेने पोलिओ निर्मूलन संबंध जगातून केलेलं आहे, त्या डिस्ट्रिक्ट थ्री वन थ्री वनचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर डॉक्टर अनिल परमार सर आपल्यासोबत. सर, आपलं आवाजच्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत आहे.
Thank you thank you Atul.
sir, सर्वप्रथम तुमचं मनपूर्वक अभिनंदन की डिस्ट्रिक्ट थ्री वन थ्री वनचे आपण गव्हर्नर झाला आहात.
मला इथं
सर, वर्ष सुरू झालं आहे आपलं एक जुलैपासून, काय सांगाल आपण?
रोटरी ही जी संस्था आहे ह्याच्यामार्फत जे आपण काम करू शकतो, आपण सगळे याचे सदस्य जे होतो ते आपण समाजाला काही देणं लागतं या भावनेने आपण ह्या संस्थेमध्ये जुडतो. मी एक जुलैपासून डिस्ट्रिक्ट थ्री वन थ्री वनचा गव्हर्नर म्हणून पद भार सांभाळलेला आहे आणि सुरुवात एक स्वप्न म्हणूनच झालेलं आहे. पहिल्या दिवशी गणपती बाप्पा आपले दगडूशेठ, श्रीमंत दगडूशेठ हलवाई बाप्पा यांचं दर्शन घेऊन त्या दिवशी सुरुवात केली. मी आणि आपले सहकारी, मला तुम्ही पण होते, आपण ती सुरुवात केली. नंतर वृक्षारोपणचा आपण मोठा कार्यक्रम आर्मीबरोबर घेतला, ज्याच्यात बरेच क्लब आपल्या जिल्ह्यातले सहभागी झाले आणि आपण ते वृक्ष जे आहेत ते आर्मीबरोबर प्रकल्प केला, त्यांनी आपल्याला जागा उपलब्ध करून दिली आणि मोठ्या प्रमाणात तो आपण प्रकल्प केला. आणि त्याच दिवशी रोटरी हॉस्पिटल याचं उद्घाटन, हॉस्पिटलचं उद्घाटन म्हणण्यापेक्षा त्याचं भूमिपूजन रोटरी क्लब उद्योगनगरी ह्या क्लबने ते प्रकल्प घेतलेला आहे आणि त्याचं भूमिपूजन करण्याचा मान मला त्या दिवशी मिळाला. असे अनेक प्रकल्प गेले आता अठ्ठावीस दिवस झाले मी पदग्रहण घेतल्यानंतर अनेक प्रकल्प झालेले आहेत. आपल्या योगाने माझं पदग्रहण सोहळा झाला, नंतर आपल्या इंटरनॅशनल प्रेसिडेंट जेनिफर जोन्स त्यांचा आपल्याकडे दौरा झाला, त्यांचं पण खूप मोठं आपण चांगलं स्वागत केलं. आपल्या डिस्ट्रिक्टमध्ये खूप मोठा आपण त्याला एक सेलिब्रेशन, जश्न जोश म्हणून साजरा केला. त्यांच्या येण्याच्या निमित्ताने आपण एक मशीन आहे, लिनियर ॲक्सलरेटर म्हणतात त्याला, रेडिओथेरपीचं मशीन आहे, त्याचं उद्घाटन त्यांनी केलं. एक बंधारा आहे जो बऱ्याच गावांना हेल्प करणार आहे, त्याचं उद्घाटन त्यांनी केलं. अनेक प्रकल्प गव्हर्नर झाल्यापासून रक्तदान असेल, आता हेपॅटायटिस बी वॅक्सिनेशनचा प्रकल्प असेल, मुलांना जे साहित्य लागतं शाळेत, त्या बॅग्स, त्याचं साहित्य, त्याचं वाटप वाटप. त्याच्यानंतर आपण काही अनेक प्रकारचे ॲप हे केलेले आहेत. आपली प्रकृती चांगली राहावी त्याच्यासाठी पॉझिटिव्ह हेल्थ या नावाचा ॲप केला आहे. नंतर बरेच आपण जे कॅम्प करतो रोटरीमार्फत, त्याच्यामध्ये आपण कुठल्या आजाराचं निदान करतो, पण त्याच्या ट्रीटमेंटसाठी बऱ्याच लोकांकडे पैशाचा प्रॉब्लेम असतो, त्यांना ती सुविधा मिळावी म्हणून आपण एक इलाज ॲप आहे त्याच्याबरोबर टायअप केलं आहे आणि रोटरीचा एक राहत ॲप म्हणून तयार केला आहे. असे अनेक प्रकल्प जे आहेत ते आपण चालू केले आहेत.
सर, तुम्ही आर आय प्रेसिडेंटचा उल्लेख केला आणि रोटरीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा एक लेडीज या पदावरती बसलेली आहे आणि त्या आपल्या देशामध्ये आल्यात आणि त्यात पुण्यामध्ये आपल्याकडे आल्यात, त्याबद्दल आपण काय सांगाल?
मा खरं हे आपल्या डिस्ट्रिक्टचं भाग्य आहे असं मी सांगू शकतो. मला त्यांना होस्ट करण्याचं आणि कन्व्हेनर त्या इव्हेंटचा जो मान मिळाला हा आपल्यासाठी खूप मोठा मान आहे. आपला जिल्हा देशामध्ये असे चाळीस जिल्हे आहेत, जसं मी गव्हर्नर आहे तसे माझे चाळीस सहकारी भारतामध्ये आहेत, पण रोटरी इंटरनॅशनल प्रेसिडेंट सगळीकडे जाऊ शकत नाही. तीनशे पासष्ट दिवस असतात, त्याच्यात पाचशे चाळीस जिल्हे जगभरात, ते इम्पॉसिबल आहे. पण पाच डिस्ट्रिक्टना तो मान मिळाला, त्याच्यात एकतीस एकतीस आपल्या जिल्ह्याला तो मान मिळाला आणि आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
नक्कीच सर, नक्की,
आणि त्यांनी आपल्या कामाचं भरपूर कौतुक केलं. आपला जिल्हा आज भारतामध्ये जे रोटरीचे जिल्हे आहेत त्याच्यात नेहमीच टॉप थ्रीमध्ये कामाच्या हिशोबाने फाउंडेशनला जे आपण पैसे देऊन मदत करतो, मेंबर्स जे नवीन आणतो, याच्यामध्ये आपला जिल्हा आज एक नावाजलेला जिल्हा आहे असं आपण सांगू शकतो.
निश्चित.
आणि त्यांना पण आनंद झाला आणि आपल्याला पण तेवढा आनंद झाला. आपण त्यांचा स्वागत जश्ने जोश ह्या नावाच्या इव्हेंटनी केला आणि खूप सुंदर इव्हेंट झाला. मला वाटतं तुम्ही पण हजर होते, त्यामुळे तुम्हाला माहीत आहे.
मी स्वतः होतो, <laughs> डोळ्यांचे पारणे फिटले अशा पद्धतीने अविस्मरणीय तो क्षण त्यांच्यासाठीही राहील.
<laughs>
खूप छान ते झालं होतं.
तुमच्यासाठी राहील. येस.
सर, संबंध जगभरामधून ज्या रोटरीने पोलिओचं निर्मूलन केलं, रोटरी म्हटल्यानंतर देणं लागतं आपण समाजाचं काहीतरी, अशा अनेक प्रकारचे सामाजिक उपक्रम आपण राबवत असतो. डिस्ट्रिक्ट थ्री वन थ्री वनचे तुम्ही गव्हर्नर झाल्यापासून तुमच्या मनातला काय प्रकल्प आहे, काय करावंसं आपल्याला वाटतं ह्या चालू वर्षामध्ये?
अनेक प्रकल्प आहे जिथं समाजाची गरज आहे त्याप्रमाणे आपण काम करत असतो. मी एक वैद्यकीय व्यावसायिक आहे आणि गव्हर्नर म्हणून पण आहे, त्यामुळे आजार होऊ नये याच्यासाठी बरेच प्रकल्प आपण हाती घेतो. आजच वर्ल्ड हेपॅटायटिस डे आहे अठ्ठावीस जुलै आणि बऱ्याच क्लबनी हेपॅटायटिस बी वॅक्सिनेशनचा प्रकल्प हाती घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण वर्ल्ड हार्ट डे, हार्टचे जे आजार आहेत ते आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की बऱ्याच लोकांना हृदयाच्या विकारामुळे प्राण गमवावा लागतो. आपल्या भारतामध्ये वयाच्या म्हणजे लहान वयात हे बरेच हार्टचे प्रॉब्लेम्स आहेत ते जाणवतात, त्याच्यासाठी ते होऊ नये म्हणून आपण वर्ल्ड हार्ट डेच्या निमित्ताने खूप मोठा अवेअरनेस प्रोग्राम घेणार आहोत. आणि हे झालं तर त्यांना रिवाईव्ह करण्यासाठी, म्हणजे जेव्हा हार्ट अटॅक येतो किंवा कुठला माणूस अचानक बेशुद्ध पडतो तर त्याचं हृदय परत चालू करण्यासाठी आपण कार्डिओपल्मनरी रिससिटेशन करतो. त्याच्यासाठी खूप मोठा अवेअरनेस ड्राईव्ह करायचा आहे. गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड काही अशा जे ड्राईव्ज आहेत त्याच्या थ्रू करायचं आहे, ज्याच्याने खूप मोठा अवेअरनेस निर्माण होईल. आणि जिथं काही समाजाची गरज आहे, मग ते कुठल्या हॉस्पिटलमध्ये इक्विपमेंटच्या स्वरूपात असो, कुठल्या मुला शाळेमध्ये आपण ई लर्निंग किट्सच्या माध्यमातून असो, पाण्याच्या बंधारा जिथं पाण्याची गरज आहे तिथं पाण्याचे बंधारे, happy village, happy school, teachers training असे अनेक प्रकल्प आहे. आपण समाजामध्ये इकॉनॉमिक अँड कम्युनिटी म्हणजे त्यांना आपण आपल्या पायावर उभं राहण्यासाठी मदत करतो. जो घटक समाजाचा आहे, ज्याला काही दैनंदिन आपण म्हणू इन्कम नाही आहे, त्यांना हेल्प करण्यासाठी आम्ही त्यांना ट्रेनिंग देतो रोटरीमार्फत आणि मग त्यांना त्यांचा उदरनिर्वाह कसा होईल याच्यासाठी खूप मोठे प्रयत्न करतो.
सर
असे अनेक प्रकल्प आहेत, मी सांगितलं तर अख्खा दिवस जाईल आपला.
वेळ कमी पडेल.
येस,
सर, ज्या पद्धतीने आपले आर I president आले आल्यानंतर तुम्हाला जितका आनंद झाला होता तितकाच आनंद मला तुम्ही ज्यावेळेला माझ्या पदग्रहण समारोहासाठी जुन्नरला आलात, रोटरी क्लब ऑफ जुन्नर शिवनेरीच्या, आणि आज तुमची मुलाखत मी या विषयावर घेतोय आपल्या स्टुडिओमध्ये, मला प्रचंड आनंद झाला आहे. जगामध्ये अशी कोणती व्यक्ती नाही सर की ज्या व्यक्तीला रोटरीबद्दल माहीत नाही. प्रत्येक व्यक्ती रोटरीचं नाव ऐकून आहे, कारण सामाजिक स्तरावरती खूप मोठं योगदान आणि काम रोटरी करत आहे. मला रोटरीच्या पेक्षाही सर तुमचा जीवन प्रवास, तुम्ही रोटरियन कसे झालात, तुमचा रोटरीचा प्रवास कसा राहिला आहे आजपर्यंतचा, त्याबद्दल आपला आवाजच्या प्रेक्षकासाठी सर ऐकून घ्यायला आवडेल.
त्याच्या आधी मी सगळ्या प्रेक्षकांना सांगू इच्छितो की अतुल हा यावर्षी जुन्नर शिवनेरी क्लबचा अध्यक्ष आहे आणि त्याच्याबरोबर गव्हर्नर म्हणून मला काम करायला खूप आनंद होतो.
Thank you sir.
आणि अतुलचा जो उत्साह आहे समाजाला परत काय आपण देणं लागतो त्याच्यासाठी काम करायचा, तो खरंच म्हणजे कौतुकास्पद आहे.
Thank you.
आणि त्याची जी उमंग आहे की आपण रोटरीसाठी आपल्या कारकिर्दीत काय करावं त्याच्यासाठी पण मी त्याचं कौतुक करतो. माझे माझा प्रवास जो आहे रोटरीमध्ये एकोणीसशे चौऱ्याण्णव साली मी रोटरी क्लब नवीन पनवेलचा सदस्य झालो. माझे वडील रोटरीमध्ये रोटरी क्लब पनवेलचे सदस्य होते. मी लहानपणापासून रोटरी जवळून पाहिली होती.
पण माझा जो आत्ताचा क्लब आहे नवीन पनवेल, ते पनवेलमध्ये त्यांनी रक्तपेढी चालू केलेली आहे आणि डॉक्टर म्हणून मला माहीत आहे रक्तपेढीची किती गरज लागते रुग्णांना, आणि त्याच्यामुळे मी त्या प्रोजेक्टच्या मार्फत मी रोटरी क्लब नवीन पनवेलकडे आकर्षित झालो. त्याचं मला इन्व्हाइट केलं गेलं. रोटरीमध्ये सभासद जे आहे ते बाय इन्व्हिटेशन आहे आणि मला इन्व्हाइट केलं आणि मग मी जॉईन झालो. त्यावेळेला माझं वय सव्वीस होतं आणि प्रॅक्टिसमध्ये मला काही रुग्ण म्हणजे लोकांच्या ओळखी होतील, जास्त पेशंट भेटतील, हा माझा त्यावेळेला आउटलुक होता. पण नंतर हळूहळू जेव्हा मी जुळत गेलो, रोटरी काय मला जेव्हा समजलं, त्याच्यानंतरचा जो माझा प्रवास आहे की समाजाला आपण काय मदत करू शकतो, आपण लोकांना इन्स्पायर करू शकतो, त्यांच्यामार्फत खूप मोठी कामं होऊ शकतात, हे मला कळत गेलं.
रोटरी समजत गेली.
आणि त्याचा जो स्वरूप जेव्हा कळला त्याच्यानंतर मी खूप इन्व्हॉल्व झालो आणि जे समाजाचं काही गोष्टी ज्या समाजउपयोगी आपल्या हातून होतात त्या मला वाटतं कुठल्याही संस्थेमार्फत होऊ शकत नाही. आणि स्वतः आपण एक पर्सन म्हणून आपलं डेव्हलपमेंट होतं, हे बऱ्याच लोकांना कळत नाही की रोटरीत जेव्हा आपण येतो आपलं स्वतःचं डेव्हलपमेंट होतं, हे पण खूप मोठे आणि खूप मित्र भेटतात ना.
खरंय, नक्की.
आज मी अतुल तुला भेटलो, हे काही शक्य झालं रोटरीचा हात आहे.
<laughs> या रोटरीचाच धागा आहे.
असे अनेक मित्र आहेत आपल्या ह्याच्यात.
शंभर टक्के सर.
तर रोटरी खूप मोठी संस्था आहे. अनेक स्वप्न जे आपल्याला असे वाटतात की शक शक्य नाहीत किंवा जे इमॅजिन करू शकत नाही ते रोटरीमार्फत होऊ शकतं.
सर, प्रत्येक रोटरीचा प्रेसिडेंट हा एक जुलैला पदभार स्वीकारतो, तीस जूनला त्याचा कारभार संपतोच कुठल्याही परिस्थितीमध्ये. गव्हर्नर झाल्यापासून तुम्ही प्रत्येकाच्या इन्स्टॉलेशनला जाताय. हेमा मॅडमचाही तुम्हाला चांगला सपोर्ट आहे. घरातून तुम्हाला कसा सपोर्ट सर मिळतोय? तुम्ही गव्हर्नर झाल्यापासून सगळ्यांमध्ये आहात, कोणालाही तुम्ही नाही म्हटले नाही.
असं गव्हर्नर झाल्यापासून मला फॅमिलीचा फुल सपोर्ट आहे. हेमा माझ्याबरोबर नेहमी प्रत्येक इन्स्टॉलेशनला यायचा प्रयत्न करते. फॅमिलीचा सपोर्ट असल्याशिवाय आपण एवढं मोठं काम करू शकत नाही, कारण कितीही म्हटलं तर आज वेळेचा सॅक्रिफाईस आहे, कौटुंबिक जो आपला वेळ असतो त्याचा सॅक्रिफाईस आहे.
नक्की.
तर मला बऱ्याच वेळा मुलांबरोबर पण दोन दोन दिवस फोन करायला पण वेळ मिळत नाही. पण ऑफकोर्स आज आपण जे काय तो लोकांचं प्रेम मिळतं, आपण लोकांसाठी काही करू शकतो, ही जी आपल्याला संधी मिळते, मला वाटतं ही एक संधी जी आहे ती काही लोकांनाच मिळते. मी माझं भाग्य आहे मी म्हणेन की मला एवढी मोठी संधी मिळाली आणि त्यामुळे जिथं प्रेम आहे, लोकं बोलवतात आणि आपल्याला जमलं तर मी नक्की जायचा प्रयत्न करतो. आणि गव्हर्नर म्हणून ज्या क्लब्स आहेत त्यांना ऑफिशियल व्हिजिट करायलाच लागते, त्यामुळे त्यानिमित्ताने पण सगळ्यांना भेटणार आहे. रोटरीचं कार्य ह्या सगळ्या माध्यमातून लोकांकडे पोचावं आणि जास्त लोक जर ह्याच्यात सहभागी झाले तर आपण अजून समाजाला खूप मोठी मदत करू शकतो. अतुल, माझी तुला विनंती आहे, you are running Aapla Awaj हा एवढा फेमस चॅनल आहे आणि लोक आवर्जून पाहतात. रोटरीचा समाजापर्यंत नेण्याचं काम तू या माध्यमातून करावं अशी गव्हर्नर म्हणून माझी इच्छा आहे आणि तू ते नक्की करशील आणि आपण जास्त लोकांपर्यंत पोचण्याचा या माध्यमातून प्रयत्न नक्की करायला पाहिजे.
निश्चित निश्चित सर,
जे चांगले प्रकल्प रोटरी करतं ते लोकांपर्यंत तू पोचवावं अशी माझी इच्छा आहे.
प्रकल्प आहे. निश्चित सर. शेवटचा प्रश्न घेतो सर. समाजाचा आपण काहीतरी देणं लागतो ह्या भावनेने प्रत्येक रोटरियन काम करत असतो, मात्र समाजात असे काही दानशूर व्यक्ती आहेत की तेही त्यांचं काही ना काही योगदान देत असतात. त्यांनी ते रोटरीच्या माध्यमातून कशा पद्धतीने द्यावं, त्यांचा रोटरीला कसा हातभार लागला पाहिजे, याबद्दल आपण त्यांना काय अपील कराल?
जर कुठलाही प्रकल्प मोठा करायचा असेल तर रोटरीसारखी संस्था नाही आहे. आज बऱ्याच मोठ्या कंपन्या सी एस आरमार्फत रोटरी थ्रू डोनेट करतायत, कारण इथे बरेच व्हॉलेंटियर्स आहेत जे आम्ही रोटेरियन्स म्हणून आपण काम करतो. हे निशुल्क आपला वेळ, आपलं प्रोफेशनल स्किल्स ह्या सगळ्या आपण पणाला लावतो. ह्याची किंमत पैशाच्या ह्याच्यात करता येत नाही. रोटेरियन्सच्या किंवा रोटरी फाउंडेशनला आपण दिलेला प्रत्येक पैसा याचं पैसा पाईचा हिशोब केला जातो. जो खर्च आहे कुठल्याही ह्या संस्था चालवायला जे आपण म्हणतो काही खर्च असतो तो रोटरी फाउंडेशनचा कमीत कमी खर्च आहे. आणि रोटेरियन्स जे काही मदत समाजाकडून येते त्याच्यात आपला हातभार लावून ते लोकांपर्यंत पोहोचवतात, त्यामुळे खूप त्याचा फायदा समाजाला होतो. आणि हे प्रकल्प जेव्हा वर्षानुवर्ष चालवायचे असतात तर रोटेरियन त्याच्यामागे आपला जीव लावतात. माझी माझा क्लब गेली पंचवीस वर्षहून जास्त झाले रक्तपेढी चालवत आहे, त्याच्यात अनेक प्रॉब्लेम्स येतात, बऱ्याच वेळा आपल्या खिशातनं पैसे टाकायला लागतात, पण समाजाचा जे फायदा होतो त्याच्यासाठी सगळेजण काम करतात. त्यामुळे असे अनेक प्रकल्प आहेत ज्याच्यात कॉर्पोरेट्स आपल्याशी जुळले आहेत. सगळ्यात मोठं उदाहरण आज रोटरीच्या सक्सेसचं असेल तर ते पोलिओ आहे. दोनशे वीसहून जास्त देशांमध्ये पूर्ण लसीकरणाचा जगभरात खर्च आहे तो रोटरीने केलेला आहे. त्यामुळे मला वाटतं सगळ्या समाजाने जास्तीत जास्त जर हातभार लावला तर आपण अजून खूप समाजाचं भलं या संस्थेमार्फत करू शकतो, याची मी तुम्हाला नक्की खात्री देतो.
प्रेक्षको, खरं तर जगभरामध्ये ज्या रोटरी संस्थेचे दोनशे वीसपेक्षा जास्त जगांमध्ये रोटरीचं अस्तित्व आहे, मला वाटतं चौदा लाखापेक्षा जास्त सभासद आहेत, अशा रोटरीचे डिस्ट्रिक्ट थ्री वन थ्री वनचे governor doctor Anil Parmar sir आपल्या स्टुडिओमध्ये आलेत आणि माझंही ऊर भरून आलेले आहे.
हो सर,
मलाही निश्चितच खूप आनंद होतो की मी एक रोटरियन आहे. सर, आपण वेळात वेळ काढून आपला आवाजच्या स्टुडिओमध्ये आलात, आपला बहुमूल्य वेळ आम्हाला दिलात, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
thank you, धन्यवाद अतुल.
Thank you so much sir. Thank you sir.